जुन्नरच्या मनसे आमदार आपल्या दबंगगिरीबद्दल परिचित आहेत. आमदार शरद सोनवणे यांनी वर्षभरापूर्वी तलाठ्याला मारहाण केली होती. आता जुन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना मारहाण केल्यामुळे आमदार सोनवणे पुन्हा चर्चेत आले आहे. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जुन्नर नगर परिषदेच्या वतीने पणसुंबा पेठेत ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गटाराच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले होते. सणासुदीमुळे ग्राहकांना बाजारपेठेत आल्यानंतर मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागत होते. मनसे आमदार शरद सोनवणे यांना व्यापाऱ्यांनी नगरपालिकेच्या प्रशासकीय भूमिकेबद्दल तक्रार केली होती. स्थानिक नागरिक सलमा सय्यद तसेच गणेश पुरवंत यांनीही तक्रारी केल्या होत्या.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. कोणतंही काम हे समंजसपणानेच होतं. जर इथं आमदार साहेबांना माहिती होतं का आचारसंहिता चालू आहे, अधिकारी पण येत नाही, तर थोडं समजून घ्यायला पाहिजे, सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे, कारण काम होणं हे महत्त्वाचं आहे. आतमध्ये आमच्या गटारी पूर्ण जाम आहे. आम्ही दर 8 दिवस झाले, 10 दिवस झाले का म्युन्सिपाल्टीत जाऊन आम्ही कंप्लीट करतो का आमच्या गटारी पूर्ण जाम आहे, पाणीच जात नाही आतमधून. म्हणून ते पण काय करणार, मेन सणासुदीच्या वेळेस जर घरामध्ये बाथरूममध्ये जाम असल्यानंतर घर सगळं घाण होऊन जाईल ना. त्याच्यामुळे हे गटारीचं काम पण तितकंच महत्त्वाचं आहे, लवकरात लवकर होणे. त्याचं काम सीओ साहेबांनी एकदम बरोबर प्रमाणे केलं, पण आता आचारसंहिता पण आली आणि हे सगळे जाम असल्यामुळे ते पण काय करणार, म्हणजे ते समंजसपणाने घेणं हे महत्त्वाचं होतं.
जुन्नरचे आमदार 2 वर्षापासून आमदार आहेत. मागच्या दिवाळीत किंवा यापूर्वीच्या सणांमध्ये ते स्वतः रस्त्यावरती उतरले होते का समस्या जाणून घ्यायला?
नाही नाही, त्याच्या अगोदर दिवाळीमध्ये ते आलेले नव्हते. इतर वेळेस ते आले होते, पण दिवाळी म्हणून किंवा यावेळेस ते आले नाही.
यापूर्वी त्याने समस्या समजून घेतल्या होत्या.
हा, नाही,
मग आता हे इलेक्शन लागले म्हणून ते रस्त्यावरती आले का?
इलेक्शन लागलं म्हणून पण असू शकतं, मे बी.
पण एखाद्या अधिकाऱ्याला असं त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन मारहाण करणं एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही किती समाधानी आहात का?
तर मारहाण केली का नाही केली याबद्दल साशंक आहे, कारण त्यांचं म्हणणं जे आहे, काही लोकांचं म्हणणं आहे का मारहाण केलेली आहे, काही लोकांचं, कारण हा जो इन्सिडन्स झाला आहे हा रोडवर झालेला इन्सिडन्स नाही. ज्या ठिकाणी गटरीचं काम चालू होतं त्या ठिकाणी हा इन्सिडन्स झालेला नाही. पण मारहाण केलेली आहे किंवा त्यांना धक्काबुक्की केली जर असेल तर ती चुकीची.
नागरिकांच्या तक्रारी ऐकल्यानंतर आमदार सोनावणे यांनी जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय वारुळे यांना काम सुरू असलेल्या ठिकाणी बोलावले. मात्र आचारसंहितेचे त्यांनी कारण देत खोदकामाच्या ठिकाणी येण्यास नकार दिला. यानंतर आमदार सोनावणे यांनी नगर परिषदेत जाऊन मुख्याधिकाऱ्यांना मारहाण केल्याची तक्रार जुन्नर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक कैलास घोडके यांनी दिली आहे.
श्री संतोष वारुळे साहेब हे त्यांच्या कार्यालयात असताना माननीय आमदार श्री शरददादा सोनवणे साहेब यांनी पणसुंबा पेठमध्ये जे गटारचे काम चालू आहे त्याची पाहणी करायची, त्या संदर्भात त्यांना बोलवले असता त्यांनी सांगितले की मी ARO आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये मला तिथे येता येणार नाही.
तर त्या कामाची पाहणी करण्यासाठी बोलवले असता त्यावरून शाब्दिक वाद फोनवर झाल्याने आमदार श्री शरददादा सोनवणे साहेब हे 7-8 कार्यकर्त्यासह नगरपालिकेत जाऊन त्या संदर्भात जाब विचारला असता त्यावरून त्यांची शर्टची कॉलर धरून त्यांना बाहेर आणले आणि तेथे वारुळे यांच्या म्हणण्यानुसार मला हाताने मारहाण केली. तसेच अभियंता श्री विवेक देशमुख यांना मारहाण झाली आणि कामाच्या ठिकाणी त्यांना बरोबर नेले. तत्काळ माहिती मिळताच पोलीस तेथे गेले. गर्दी वगैरे तेथे हटवून चीफ ऑफिसर वारुळे, श्री देशमुख आणि माननीय आमदार साहेब यांना समजून सांगून त्यांना पोलीस स्टेशनला आणले आणि तेथे श्री वारुळे यांनी तक्रार दिल्यानंतर त्यांच्या तक्रारीनुसार तक्रार नोंद करून त्यांना प्राथमिक दवाखान्यात पाठवून औषधोपचार केलेला आहे. औषधोपचार दाखल करून त्यांना नियमाप्रमाणे कायदेशीर मदत करण्यात आली.
दरम्यान आमदार शरद सोनवणे यांची जुन्नर न्यायालयाने 15,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता केली आहे. मुख्याधिकाऱ्यांना झालेल्या मारहाणीच्या पालिका कर्मचाऱ्यांनी निषेध केला आहे. प्रतिनिधी स्मिता चौधरी, NTV news, Junnar.